निकृष्ट दर्जाचे डांबरीकरणाचे काम सुरू. माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरेंनी केला रस्त्याचे काम बंद. उदगीर ते शिरोळ जानापूर जाणाऱ्या रस्त्याचे काम अंधे कन्स्ट्रक्शनने घेतला असून रस्त्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. अंधे कन्स्ट्रक्शनने आजपर्यंत जिल्ह्यात जे जे कामे हाती घेतली आहेत ते कामे निकृष्ट दर्जाची केली असल्याचे सर्वात जास्त तक्रारी ह्या अंधे गुत्तेदारांच्या विरोधात असल्याच्या पाहायला मिळतील. अंधे कन्स्ट्रक्शन हे गुत्तेदारीला लागलेला कलंक. गिधाड प्रवृत्तीचा निकृष्ट दर्जाचे काम करणारा गुत्तेदार म्हणून त्यांनी स्वतःची
लय जण आहेत.
हं, ये- ये-
घेतलो सर.
तसं करून घेतलं कशाला? मी मी तुम्हाला मागे बोललो होतो, तुम्हाला काय करायचं सगळं माझ्याकडे लागलं, पुणे करून घेतो म्हणलं.
थांबा एक मिनिट, सावकार बोलवतो मी. चाल राजा फोन.
एक माणूस नाही होत. मी आ- आ- एक अर्धा तास लागतोय.
ओळख निर्माण करून घेतली. मेलेल्याच्या टाळूवरची लोणी खायची सवय या गुत्तेदाराला जडली आहे. अंधे गुत्तेदाराने उदगीर ते शिरोळ जानापूर रस्त्याचे डांबरीकरण सुरू केले आहे. माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांनी सदरील रस्त्याची पाहणी केली असता डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे होताना दिसले असता माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांनी रस्त्याचं काम बंद करून अधिकाऱ्यांना फोनवरून जाब विचारला.